आता लागलेलेच आहेत उन्हाळ्याचे दिवस. मुलांना टिफिनवर काय द्यायचा हा मोठा प्रश्न. तर काकडी आणि गाजराचे धिरडे कसे तयार करायचे ते बघू. एक वाटी इथे कणिक घेतलेली आहे, ही गव्हाचं पीठ आहे आणि बारीक चिरलेले काकडी घ्यायची, बारीक चिरलेली गाजर हे मी किसून घेतलेले आहे. याचा किस बारीक करून घ्यायचा आणि मिरचीचा ठेचा, ठेच्यामध्ये थोडे 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आणि बारीक पेस्ट करायची. एक मोठा टेबलस्पून आपल्याला तीळ टाकून घ्यायचे. यामध्ये 1 चम्मच जिरे ॲड करायचं आणि घरचे जे मसाले आहेत ते टाकून घ्यायचे. घरच्या मसाल्यामध्ये आपण यामध्ये टाकणार आहोत हळद, तिखट, चवीनुसार मीठ आणि यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे धण्याची पूड. तर हे सगळे जिन्नस पूर्ण एकत्र करून घ्यायचे आणि यामध्ये 2 चम्मच तेल टाकून घ्यायचं आणि तेल टाकल्यानंतर यात साधारणतः 2 ते 3 वाटी आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि हे सगळं मिश्रण एकत्र मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर हे धिरडे आपल्याला याची पाण्याची कन्सिस्टन्सी जी आहे एकदम पातळ पण नको आणि सैल पण नको. तर एखाद्या चम्मचच्या सहाय्याने आपल्याला पाणी टास्टिक तवा आहे आणि त्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं. जास्त तेलाचा वापर नाही केला तरी चालेल. आणि 2 चम्मच आपल्याला डोस्याचा तव्यावरती स्प्रेड करून घ्यायचं. हलक्या हाताने स्प्रेड करायचा आणि हा वरचा भाग जो आहे संपूर्ण हलक्या हाताने प्रेस करून गोल आकाराचे धिरडे इथे टाकून घ्यायचे आहे. धिरडा अगदी एकदम तयार आहे. त्यावरती थोडं स्पॅच्युलाच्या सहाय्याने किंवा चम्मचच्या सहाय्याने आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि हा तेल टाकलेला याला 2 ते 3 मिनिट किंवा 5 मिनिट साधारणतः शिजायला लागते. वरची बाजू अगदी कोरडी झाली की त्याला टर्न करून घ्यायचा आणि खालचा बेस अगदी लालसर शिजवून घ्यायचा आणि वरचा बेस शिजल्यानंतर हा सर्व करून घ्यायचा. अगदी हलक्या हाताने हा टर्न होतो. याचे साईडचे एजेस जे आहेत ते फिट करून घ्यायचे. त्यानंतर आपण इथे टाकून घेणार आहोत 2 चम्मच बॅटर आणि त्याला पण आपण स्प्रेड करणार आहोत. याला अगदी वरच्या साईडला थोडंसं तेल टाकून आपण याला वाफेवरती शिजवू शकतो. तर तुमच्याकडे याला झाकण्याकरिता कुठलीही लीड असेल तर झाकून आपण याला या प्रकारे अगदी कमी तेलामध्ये होणारे हे गाजर आणि काकडीचे धिरडे एकदम रेडी होते. तर हलक्या हाताने याला सगळ्या बाजू याच्या लूज करून घ्यायच्या आणि वरची बाजू शिजवून घ्यायची. मुलांच्या डब्यामध्ये हे देऊ शकता. धन्यवाद.